चंद्रभागेच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, तल्लीन यो पंचरी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style, H K style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग.
सर्व जनतेचा आशीर्वाद नक्कीच रक्षाताईंच्या पाठीशी कायम राहील.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली. काय तुझी माया सांगू श्रीरंगा,
हो काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, केली पांडुरंगा, केली पांडुरंगा.
आषाढी एकादशी आहे, आपल्या सर्वांचे भगवंत विठ्ठलाच्या दर्शनासाठी भुसावळकर रवाना, भुसावळ नाही रावेर मतदारसंघातील आणि बुलढाणा जिल्ह्यातील सर्व भाविक आज इथून रवाना होत आहे. केंद्रीय मंत्री आदरणीय रक्षाताई खडसे यांच्या प्रयत्नातनं आणि त्यांच्या खर्चातनं ही ट्रेन केलेली आहे आणि भाविकांना ती आज पंढरपूर घेऊन जाईल आणि उद्याच्या दिवशी दर्शन झाल्यानंतर पुनश्च भुसावळमध्ये ही ट्रेन भाविकांना सोडणार आहे. अत्यंत आनंद होत आहे की जनतेचा उत्साह बघून ह्या सर्व जनतेचा आशीर्वाद नक्कीच रक्षाताईंच्या पाठीशी कायम राहील आणि त्यांना प्रभू भगवंत विठ्ठलाचं दर्शन होऊन ते कृतकृत होऊन आपल्या सर्वांना निश्चितपणे तिकडून आल्यानंतर हा
किती किती भाविक या ठिकाणी गेलेले आहे? भाविक किती रवाना झालेले आहे?
आता तसं काही आकडा नाही आहे, कारण आपण बघत आहात की गाडीमध्ये पाय ठेवण्यास जागा नाही, त्यामुळे भाविक अपेक्षेपेक्षा जास्त गेलेले आहेत आणि दरवर्षी अशाच प्रकारे भाविक दर्शनासाठी जातात.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पड्यांची,
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कवी न यो पण कवी ग, माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
जागेपणी अन झोपेपणी ज्याला एकच सपान पडत, हे गावाच्या अन गावकऱ्याच्या विकासापाशीच येऊन अडत. असा न्यारा प्यारा जसा उगवता तारा. स्टाईल त्याची दमदार, आजूबाजूला खासदार रमदार. आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी, आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी, आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी, आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आपल्या तुझ्याचा फिटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन खणात अन रानात वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
फन आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.